आपल्या गाडीच्या मागे काळा झेंडा उभा आहे का आणि मगच गाडी सोडायची आहे. गाडी क्रमांक या मैदानातील एक सुटला. एक मध्ये सुंदर लढत चालू झाली. तीन गाड्या पळताय. तीन गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. सोन्या आणि बब्या डॉन. गाडी क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 3 वर हल्ली गाडी कुमारी काव्या पवार वाटेगाव या गाडीचा एक नंबरला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कुर्लेकर आप्पा कलम 302 बब्या डॉन पळाला आणि त्यांच्याबरोबर शौर्या दवेत गोवेकर लोणंद, सागर शेठ शेळके आणि अनिकेत कदम पैलवान यांचा 24 कॅरेट गोल्ड सोन्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकर. चला गाडी क्रमांक 2 च्या.